Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्यांदा प्लॉटवरती भेट दिली होती ननवरे साहेबांच्या, त्यावेळेस हा पूर्ण प्लॉट एकदम पिवळा पडलेला होता आणि मुळी पूर्णपणे बंद झालेली होती.
मुळी बंद पडल्यानंतर आम्ही भरपूर औषध असे वापरून पाहिले, पण रिझल्ट असे काय बसत नव्हते किंवा विरघळत नव्हते पाण्यामध्ये. मुळी जी स्टॉप झालेली आहे ती एक चार ते पाच दिवसामध्ये ऍक्टिव्ह होऊन जायची
हा, म्हणजे रामा ॲग्रोचे उत्पादन वापरल्यामुळे निमॅटोडचं प्रमाण कमी झालेलं आहे, पिवळापणा कमी झालेला आहे, काळोखी वाढलेलं आहे, सेटिंग खूप जबरदस्त झालेलं आहे.
पूर्ण. हो.
की रामा ॲग्रो कंपनीचं जे काही उत्पादन आहे या उत्पादनावरती पेरूला कोणतंही मटेरियल न टाकता पेरू येऊ शकतो का?
हो, येऊ शकतो ना शंभर टक्के.
नक्की
हो.
फक्त रामा ॲग्रोटेकवरतीच पेरूचा प्लॉट सक्सेस होऊ शकतो आणि तेही अतिशय छान पद्धतीची क्वालिटी निघू शकते. व्यापारी सुद्धा एक रुपये ते दोन रुपये शंभर टक्के बाजारभावापेक्षा जास्त देणार, कारण त्याची ती क्वालिटी तेवढी आपण मेंटेन केलेली आहे.
मेंटेन केलेली आहे.
रासायनिक वापरल्यानंतर लिमिटवर बऱ्या प्रमाणात वाढतोय.
बर, रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आता आपण ज्या पेरूच्या प्लॉटमध्ये उभे आहोत या पेरूच्या प्लॉटची जर जमीन बघायला गेली तर जमिनीची प्रतवारी ही पूर्णपणे काळी आहे आणि अशा काळ्या जमिनीमध्ये पेरूची मुळी चालत नाही आणि वारंवार पेरू हा पिवळा पडला जातो. आज आपण श्रीयुत ज्योतिराम ननवरे, मुक्काम पोस्ट तरडगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, उजनी धरणाच्या शेजारीच हा प्लॉट आहे. तर हा काळ्या रानातला प्लॉट आहे आणि या प्लॉटची दरवेळेस मुळी बंद पडायची आणि हा प्लॉट पूर्णपणे पिवळा पडायचा. तर त्या शेतकरी मित्रांनी रामा ॲग्रो कंपनीचं कोणतं उत्पादन वापरलं आणि बघू शकता पेरू कसा कुळकुळीत झालेला आहे, काळा कुळकुळीत झालेला आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये सेटिंग तुफान झालेली आहे. तुफान सेटिंग, तुफान काळापणा. तर कशा पद्धतीने त्या शेतकरी मित्रांनी रामा ॲग्रो कंपनीचं उत्पादन वापरलेलं आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तर चला तर शेतकरी मित्रांनो, या काळ्या रानात पिवळा पडणारा पेरू कशा पद्धतीने काळा किलकिट झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सेटिंग झालेलं आहे, तर आपण त्या शेतकरी मित्रांकडून आपण जाणून घेऊ की कशा प्रकारे त्यांनी उत्पादनाचा वापर केलेला आहे.
मित्रांनो, ज्याप्रमाणे म्हणलं होतं की काळं रान आहे, काळ्या रानामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हा पेरू पिवळा पडतो. त्यासाठी रामा ॲग्रोटेक कंपनीचे धडाकेबाज field executive officer Shri Mahesh Phartade sir यांनी वारंवार या पेरूच्या प्लॉटला दर पंधरा दिवसाला व्हिजिट देऊन हा प्लॉट कशा प्रकारे काळा केलेला आहे, कशा प्रकारे पिवळाचा काळा केलेला आहे ते शेतकरी मित्रांकडनं आणि आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे फील्ड एक्झिक्युटिव्ह ऑफिसर यांच्याकडे जाणून घेणार आहोत. तर ननवरे साहेब नमस्कार.
नमस्कार.
फरतडे साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते सर.
तर ननवरे साहेब, फरतडे साहेब, हा प्लॉट तुम्ही जसं तुम्ही म्हणला होता की हा प्लॉट पूर्णपणे पिवळा पडायचा, शेजारचा पडायचा, माझाही पडायचा, पण तुम्ही यांना फरतडे साहेबांच्या माध्यमातून काय काय उत्पादन वापरले आहेत?
हो, पडत.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, माझं नाव महेश फडतरे, रामा ॲग्रोटेक फील्ड एक्झिक्युटिव्ह आहे. तर आपण ज्यावेळेस या पहिल्यांदा प्लॉटवरती भेट दिली होती ननवरे साहेबांच्या, त्यावेळेस हा पूर्ण प्लॉट एकदम पिवळा पडलेला होता आणि मुळी पूर्णपणे बंद झालेली होती. तर त्यानंतर मी त्यांना सांगितलं की रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न ड्रिपमधून सोडायला दिलं आणि त्याच्यामुळं जी बंद पडलेली मुळी आहे ती पुन्हा चालू झाली आणि मायक्रोन्यूटन चांगली काळोखी पकडली आणि त्याच्यानंतर बायोसृष्टी असेल, बायोसमृद्धी असेल, यांना वेळोवेळी रेग्युलर डोस दिले, त्याच्यामुळे त्याची जी क्वालिटी निर्माण झाली ती अतिशय छान निर्माण झाली.
ननवरे साहेब, जसं आमच्या फरतडे साहेबांनी सांगितलं की हा तुमचा प्लॉट पिवळा पडला होता, याला रूट मॅजिक मायक्रोन पाचशे पंचावन्न बायोसमृद्धी बायोसृष्टीचा वापर केलेला आहे.
हो. आहे.
खरं सांगा, खोटं बोलू नका, आमच्या शेतकरी बांधवांना सांगा की या प्लॉटचा हा जो आता दिसतो हिरवागारपणा, याच्या अगोदर प्लॉटची अवस्था काय होती अगोदर?
नाही, एकदम पिवळापणे प्लॉट पडलेला आहे.
हा
काळे रान असल्यामुळे पावसामुळे सतत मुळी बंद पडायची.
हा हा हा
मुळी बंद पडल्यानंतर आम्ही भरपूर औषध असे वापरून पाहिले, पण रिझल्ट असे काय बसत नव्हते किंवा विरघळत नव्हते पाण्यामध्ये.
हा
पण मॅक्रो आपलं रूट मॅजिक वगैरे आणायला आणल्यानंतर ते सोडायला पण आम्हाला जरा बरं वाटायचं, कारण का ते पूर्णपणे विरघळलं जातं आहे पाण्यात शंभर टक्के आणि पूर्णपणे मुळी जी स्टॉप झालेली आहे ते एक चार ते पाच दिवसामध्ये ॲक्टिव्ह होऊन जायची
रूट मॅजिक.
बर, चार ते पाच दिवसामध्ये ऍक्टिव्ह होऊन जायची.
जायची.
बरं, अशा पद्धतीने तुम्ही पहिला डोस रूट मॅजिक मायक्रोन पाचशे पंचावन्न बायोसृष्टी बायोसमृद्धीचा सोडलेला आहे.
होय.
त्यामध्ये जी काही काळुकी, जी काय अपेक्षित पिवळापणा होता तो गेला का?
हो, गेलेला होता, पूर्णपणे गेलेला होता.
पूर्णपणे गेला, नक्की गेला. मग त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू वापरायला चालू केलेलं आहे.
हो आहे.
हा हा किती झाडांचा हा पेरूचा प्लॉट आहे?
हा हजार झाडांचा प्लॉट आहे. नंतर हा पिंक तैवान
कोणत्या जातीचा प्लॉट आहे हा? तैवान पिंक जातीचा हा एक हजार झाडांचा प्लॉट आहे.
प्लॉट आहे.
मग या एक हजार झाडांना रिझल्ट आला पहिल्या भाराला, हा दुसरा भारा तुमचा आता चालू आहे आणि शेजारीच तुमचा आता तिसरा म्हणजे पहिल्या भाराचा दुसरा प्लॉट आहे, तो किती झाडांचा आहे?
हो, दुसरा प्लॉट तो सहाशे झाडांचा प्लॉट.
सहाशे झाडांचा आहे. त्याही प्लॉटला तुम्ही रामा ॲग्रोटेक कंपनीचं शेड्यूल वापरलं का?
हो, पूर्णपणे पहिल्यापासून रामा ॲग्रोचंच वापरायला चालू केलेलं.
बर, मग आता ह्या प्लॉटमध्ये त्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतं का?
हो, वाटत ना, कारण का ह्याला जास्त खर्च झाला होता पहिल्या प्लॉटला, हां, रासायनिक असताना.
पहिल्या पहिल्या म्हणजे रासायनिक असताना. बर,
नंतर ना दुसऱ्या प्लॉटला वगैरे खर्च कमी झाला.
दुसऱ्या भाराला.
हां, आणि आता ते खर्च कमी झाल्यामुळं पूर्णपणे मी ते शेड्यूल दुसऱ्या सहाशे झाडांना पूर्णपणे ते वापरायला चालू केले.
हा, म्हणजे आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही असं समजून सांगू शकता की पहिला जो भार आहे याच्या अगोदरचा जो पिवळा पडला होता त्याला तुम्ही रासायनिक खतं वापरली होती.
हो. हो,
रासायनिक खतांचा भडीमार वापर केल्यामुळे खर्च तुमचा कमी झाला का वाढला होता?
वाढला होता रासायनिक.
वाढला होता, याला कमी करा, <laughs> कमी झालेला, आता खर्च पूर्णपणे कमी झालेला.
हो, कमी झालेला आहे. हो, आणि रासायनिक वापरल्यामुळे ह्याला लिमिटोड पण जास्त प्रमाणात येत होता.
बर बर हा हा
आता organic आपण जे वापरतोय त्याच्यामुळे लिमिटोडचं प्रमाण कमी झालेलं आहे
हा म्हणजे रामाडीचे उत्पादन वापरल्यामुळे निमॅटोडचं प्रमाण कमी झालेलं आहे, पिवळापणा कमी झालेला आहे, काळोखी वाढलेलं आहे, सेटिंग खूप जबरदस्त झालेलं आहे.
पूर्ण. हो.
मग याचा याचं बघूनच तुम्ही वापरायला चालू केलं आहे. तर ननूर साहेब आणि फरतडे साहेब, हा तुम्ही खूप चांगल्या प्रकारे हा प्लॉट मॅनेज केलेला. आपण हाच प्लॉट आहे. याच्यानंतर तुम्ही जो याचं जसं म्हणतात ना बाळाची पाय पाळण्यात दिसतात म्हणून मागच्या भाराला याला वापरलं, चालू भाराला वापरलं, म्हणून दुसरा एक प्लॉट तुमचा सातशे झाडांचा आहे, तो आता पहिला भार आहे, त्याला तुम्ही वापरायला चालू केलेलं आहे.
हो.
तो बांधाला बांधच आहे ना?
हो, बांधाला बांध.
चला आता या बांधाला बांध आहे. आपण शेजारी प्लॉट बघूया. त्या प्लॉटला ननूर साहेब आणि फरतडे साहेब यांनी खूप चांगल्या प्रकारचं मॅनेजमेंट केलेलं आहे आणि तो प्लॉट सक्सेस केलेला आहे. तिथे बांधावरती उभं राहा, आम्हाला दोन्ही प्लॉट मधलं कंपॅरिझन दाखवा. तर बघा आता आपण बांधावरती उभं राहिलेलो आहेत. शेतकरी मित्रांनो, आता हा जो प्लॉट आहे हा प्लॉट या प्लॉटच्या पहिल्या प्लॉटला त्यांनी वापरलं होतं, हा दुसरा भार आहे. याचे दोन प्लॉट काढल्याच्या नंतर परत हा शेजारीच आपल्या बघा गेलं तर शेजारीच बांध आहे. ननूर साहेब दाखवा आम्हाला. आता याला तुम्ही फॉर्म लावलेला आहे, तर याला सरासरी किती सेटिंग आता फॉर्म किती बसले, किती झाड आहेत मला सांगा आधी.
हो, हे सहाशे झाड आहेत.
सहाशे झाड आहेत. बरं, या सहाशे झाडांना किती फॉर्म बसलेला आहे?
एक साधारण एका झाडावर पन्नास ते पंचावन्न फळ आहे.
एक पन्नास ते पंचावन्न फळ आहे, बरोबर ना?
फळ आहे. हम्म.
म्हणजे साधारणतः एक किती फॉर्म बसलेत टोटली?
याला एक तीस ते पस्तीस हजार फॉर्म बसलाय सहाशे.
तीस ते पस्तीस फॉर्म बसलेत. आता याला रासायनिक खत किती वापरले?
रासायनिक आपण दाणेदार वगैरे एक दोन ते तीन पोती टाकले असतील.
म्हणजे दोन ते तीनच पोती, तीन पकडा, दोन पकडू तीन पकडू, तीन पकडा, तीन पोती किती झाडांना?
तीन पोती. हो. हा, एक तीन पकडा. हा,
सहाशे झाडांना, म्हणजे न टाकल्यासारखं आहे.
सहाशे झाडांना आहे.
बर, याला बहार धरल्यापासून जसं याला तुम्ही वापरता तसं याला वापरले का? रामाडीचं उत्पादन वापरले का?
नाही नाही, पहिल्या स्टार्टिंगपासूनच रामा ॲग्रोचं पूर्णपणे. हो.
पहिल्यापासून वापरले.
हो
मग त्याच्यामध्ये फरतडे साहेब मला सांगा की याही प्लॉटला तुम्ही बायोसृष्टी, बायोसमृद्धी, मायक्रोटन, रूट मॅजिक दिलेलं आहे.
हा,
हा प्लॉट पहिल्या छाटणीपासून याला तुम्ही काय काय उत्पादन दिलेलं आहे?
ह्याला पहिल्यापासून रूट मॅजिक दिले, मायक्रोन्यूट्रन पाचशे पंचावन्न दिलेलं आहे, बायोसमृद्धी दिलेली आहे, बायोसृष्टी दिलेली आहे.
हा हा
त्याच्यामुळं याची जी क्वालिटी आहे आणि याची जी कॅनोपी आपण बघतोय सगळेजण, तर अतिशय सुंदर आणि छान कॅनोपी पण आलेली आहे.
हा
आणि जी फळाला चमक जी आहे, बाहेरून जी चमक आलेली आहे, अतिशय छान प्रकारे चमक आलेली आहे.
दाखवा आम्हाला चमक कशी आलेली आहे. बघा एक आपण हे करतोय, बघा चमक कसं काय, बघा फॉर्म लावलेला आहे पण आतून एकदम जबरदस्त चमक आलेली आहे. आपण त्याचा फॉर्म साईडला बाहेर काढलेला आहे. परत शेतकरी मित्रांना तो फॉर्म लावून द्या बरं का फरतडे साहेब.
हो सर,
हा एकदम जबरदस्त.
चमक आणि क्वालिटी एक नंबर आलेली आहे.
तर मला सांगा ननूर साहेब आणि फरतडे साहेब, आता आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये पेरूचं प्रमाण हे वाढत चाललेलं
आणि
आहे.
आहे, पेरूच्या बागा वाढत चाललेल्या आहेत, पण पेरूचा एक ड्रॉबॅक काय की त्याची मुळी बंद पडणं, पेरू पिवळा पडणं आणि त्याचं उत्पादनामध्ये घट होणं.
हो ना.
मग यासाठी तुम्ही रासायनिक खतांचा वापर या वर्षी कमी केलेला आहे.
हो.
मागच्या भाराला चालू भाराला तुम्ही काहीच वापरलेलं नाहीये.
नाही.
तर आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही हमी देऊ शकता हमी देऊ शकता का की रामा ॲग्रो कंपनीचं जे काही उत्पादन आहे या उत्पादनावरती पेरूला कोणतंही मटेरियल न टाकता पेरू येऊ शकतो का?
हो, येऊ शकतो ना शंभर टक्के.
नक्की इकडे बघून सांगा, नक्की येऊ शकतो?
हो. हो, शंभर टक्के येऊ शकतो. हो.
नक्की येऊ शकतो. तर फडतरे साहेब, तुम्ही आम्हाला हमी द्या की तुम्ही आता या भागामध्ये फील्ड एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून काम करता, वेळोवेळी शेतकऱ्याच्या बांधावरती मेहनत करता, कष्ट करता, शेतकरी बांधवांना खूप चांगल्या प्रकारचा सल्ला देण्याचं काम करता, तर पेरू आपल्या उत्पादनावरती येऊ शकतो का?
शंभर टक्के येऊ शकतो सर. जर समजा शेतकऱ्यांनी जर पूर्ण शंभर टक्के विश्वास ठेवला या रामा ॲग्रोटेक कंपनीवरती तर एकशे एक टक्का फक्त रामा ॲग्रोटेकवरतीच पेरूचा प्लॉट सक्सेस होऊ शकतो आणि तेही अतिशय छान पद्धतीची क्वालिटी निघू शकते. व्यापारी सुद्धा एक रुपये ते दोन रुपये शंभर टक्के बाजारभावापेक्षा जास्त देणार, कारण त्याची ती क्वालिटी तेवढी आपण मेंटेन केलेली आहे.
मेंटेन केलेली आहे. ननवरे साहेब, रामा ॲग्रो कंपनीच्या जैविक उत्पादनावरती तुम्ही खुश आहात का?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
नक्की. मग आता रासायनिकची कास धरायची का जैविकची कास धरायची?
नाही, जैविकच वापरायला लागेल ना.
जैविकच वापरावं लागणार.
लागेल.
बरं, जैविक ही काळाची वेळेची गरज आहे का आता अजून बी रासायनिक वापरावं लागेल आपल्याला?
नाही, रासायनिक वापरल्यानंतर लिमिटवर बऱ्या प्रमाणात वाढतोय पेरूच्या बागावर.
बर बर बर. आणि पिवळा प पेरू पिवळा पडतोय, पण या जर जैविक वापरलं रामा ॲग्रो कंपनीसारखं तर रिझल्ट चांगला येऊ शकतो का?
हां. हो, चांगला येऊ शकतो ना.
नक्की.
नक्की.
जर आम्हाला तुमची बाग फिरवून दाखवा, आता लोक मनाने बांधाच्या कडेला शूटिंग घेतली तर आम्हाला कॅमेरा इकडे तिकडे फिरवा आणि सर्व शेतकरी बांधवांना दाखवा कशा प्रकारे फॉर्म लावलेला आहे, कशा प्रकारे.
या
बरं, हे लावला फॉर्म, फॉर्म लावल्याच्या वरती अजून किती सेटिंग आहे, किती कडे निघते दाखवा बरं आम्हाला, दाखवा बरं.
बघा ना शेंड्यावर
दाखवा.
हो, फॉर्म लावल्यानंतर सुद्धा फुलकळी आणि हो सेटिंग सुद्धा अजून होते, अजून
अजून सेटिंग चालू आहे.
सेटिंग अजून सुद्धा,
अजून सुद्धा सेटिंग चालू आहे आणि अजून सुद्धा फुलकळी निघते सर.
म्हणजे ही बायोसमृद्धीची कमाल नक्कीच
बायोसमृद्धी शंभर टक्के बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी रूट मॅजिकची कमाल आहे.
कमाल आहे. म्हणजे फॉर्म जरी लावला तरी वरतू वरती जबरदस्त सेटिंग आहे.
हो, वरती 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 सेटिंग आहे, वरती फुलकळी, परत फुलकळी वरती पण निघायला लागली.
म्हणजे इथं तर सेटिंग आहेच आहे, पण बघा परत परत अजून आता फुल शेंडा व्यवस्थित चालू आहे. शेतकरी मित्रांनो बघा, एवढं सेटिंग असून सुद्धा शेंडा व्यवस्थित चालू आहे.
काय
इकडे बघा, याचाच नाही आणि सगळ्यात मध्ये सेटिंग बघा, काय बघा सेटिंग बघा, खाली फॉर्म लावलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य साहेब मला सांगा, जर तुम्ही ह्या प्लॉटला या प्लॉटला अदरवाईज जे काही आपले पेरू बागायतदार आहेत त्यांनी जर रेग्युलर बायोसमृद्धी बायोसृष्टी या उत्पादनाचा जर डोस जर दहा ते पंधरा दिवसाच्या अंतरात जर सोडत राहिला तर फॉर्म साईज तर होणारच होणार, पण कळी सुद्धा लागत राहणार आणि शेंडा बंद पडणार
शंभर टक्के लागणार.
नाही,
नाही. कारण स्पेशली काय बंद नाही पडला पाहिजे. इकडे बघा, शेंडा बंद पडता कामा नाही, की शेंडा तुमचा रेग्युलर चालू आहे.
शेंडा नाही.
राहिला पाहिजे.
बऱ्यापैकी मुळी बंद पडली की शेंडा काय होतो, बंद पडतो.
हो. नाही, आपण मुळी सुद्धा उकरून दाखवू शकतो, तसं काय ना.
दाखवू शकता?
हो, केली.
चला शेतकरी मित्रांनो, आपल्याला चॅलेंज केलंय. ननवर साहेब, तुम्ही जसं चॅलेंज केलंय की तुमचे ह्या पेरू पिकाची मुळी बंद पडत नाही, तुम्ही रेग्युलरली रूट मॅजिक वापरता, काय वापरता? रेग्युलरली रूट मॅजिक वापरता. तर आपण बघूया कशा प्रकारे रूट मॅजिक ह्या उत्पादनाच्या माध्यमातून मुळी रेग्युलर चालू आहे. बघा समोरच बघा, बघा समोरच बघा कसं काय मुळी आहे, एकदम जबरदस्त मुळी चालू आहे.
हे बघ
कसं चालू आहे? एकदम जबरदस्त मुळी चालू आहे.
पांढरी पटमुळी
दाखवा ननवर साहेब,
हो.
ही आहे रूट मॅजिकची कमाल, बरोबर?
आतापर्यंत आपण रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरून ही आतापर्यंत ह्या स्टेजला बाग आणलेली आहे. तर आपण इथून पुढे हे शेड्यूल कंटिन्यू ठेवणार आहे आणि आतापर्यंत हा एक भाग आहे आणि नेक्स्ट भाग भाग तिसरा नेक्स्ट टाइम येईल
भाग दुसरा आणि भाग तिसरा. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, फडतरे साहेबांचं म्हणणं काय आहे की आज आपण हा जो पहिला व्हिडिओ आत्ता आपण युट्यूबला सोडत आहोत हा पहिला भाग आहे. या पहिल्या भागामध्ये आतापर्यंत म्हणजे बाग धरल्यापासून आतापर्यंत कशा प्रकारे शेड्यूल वापरलेलं आहे बाग तुमच्या डोळ्यासमोर दाखवलेली आहे.
आहे
याचा भाग दुसरा साईजमध्ये आणि भाग तिसरा हार्वेस्टिंग मध्ये.
आणि भाग तिसरा.
तर शेतकरी मित्रांनो, फडतरे साहेबांचं मार्गदर्शन आणि ननवरे साहेबांनी घेतलेली मेहनत कष्ट याच्या माध्यमातून हा प्लॉट एकदम जबरदस्त सक्सेसफुल झालेला आहे. आतापर्यंत सक्सेसफुल झालेला आहे. याचा भाग पहिला आहे, भाग दुसरा आणि भाग तिसरा नक्कीच येणार आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना पेरूमध्ये खूप चांगल्या प्रकारचं यश मिळवायचं आहे त्यांनी रामा ॲग्रो कंपनीचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रो कंपनीच्या युट्यूब चॅनलवरती रोज दुपारी एक वाजता शेतकरी मित्रांची यशोगाथा आपण दाखवत असतो. त्याच्यामध्ये पेरू असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, पीक पीक असेल, कोणतंही पीक, आणि इव्हन नुसतं इंदापूर तालुका नाही, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या तीन विभागातून आपल्या या युट्यूब चॅनलला व्हिडिओ हे शेअर केले जातात. त्यामुळे ननवरे साहेब, तुम्ही खुश आहात का?
हो, शंभर टक्के,
नक्की शंभर टक्के. इथून पुढे कंटिन्यू वापरणार नक्की?
शंभर टक्के नक्की
आणि शेतकऱ्यांना समजून सांगणार का किंवा जैविक शेती काळाची गरज आहे का नाही आहे?
सांगू शकतो.
सांगू शकता. तर आपल्या समोर आहेत श्री ज्योतिराम ननवरे, मुक्काम पोस्ट तरडगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. धन्यवाद.
धन्यवाद.